हां.
नमस्कार मित्रांनो, तुमचा आपल्या Sagan lande YouTube channel तुमचं मनापासून सर स्वागत. मित्रांनो, आज आपण जाणार आहेत भैरवनाथाच्या मंदिराकडे, म्हणजे काळ भैरवनाथ चिंचेचीवाडी इथे जाणार आपण. मग त्याआधी आपण चॅनलवरती नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, आपण पाठीमागचा रस्ता दिसतो ना, या रस्त्याने आपण जाणार आहेत चिंचेचीवाडी या ठिकाणी. तिथून आपण मंदिराकडे जाणार आहेत. चला मग उशीर न लावता आपण जाऊया मंदिराकडे. मित्रांनो, फायनल आपण पोहोचलेले भैरवनाथ मंदिर देवळे या ठिकाणी. आपण पाठीमागे पाहू शकता भैरवनाथाचं मंदिर आहे आणि पूर्ण दौ दौंड्या डोंगराच्या म्हणजे पायथ्याशी मंदिर असलेला भैरवनाथाचं मंदिरमध्ये देवळे गावामध्ये आहे आहे आणि तुम्ही कधी पण येऊ शकतात. इथं तिथल्या गावकऱ्यांनी झाड वगैरे व्यवस्थित चांगल्या प्रकारे लावलेले, परत गेट बीट बांधलेले. तर आपण या मंदिरामध्ये जाणार भैरवनाथाचं दर्शन घ्यायला. आणि त्याआधी आपल्या चॅनलवरती आले असेल तर आपल्या सबस्क्राईबर आणि लाईक करायला विसरू नका. आपण आता चला जाऊया मंदिरामध्ये. चला, गेटमधून आल्यानंतर मित्रांनो आपल्याला असे आंब लावलेले दिसतात आणि इथं आता रस्त्याच्या कडेला अशी झाडे वगैरे उंच उंच आपल्याला बघायला भेटतात. आणि मंदिराचा समोर आपल्याला कळस पण पाहायला देखील भेटतो. आणि इकडं आंब्यांचे झाड आहेत, हे बघा. आणि अशा प्रकारे इकडं ग्रामपंचायत देवळे यांनी चांगली सुधारणा केलेली आहे. आता फणशीची देखील आपल्याला झाड इथं झाडे बघायला भेटतात. आणि वरती आहे तो समोर आहे तो वनदेव, म्हणजे वनदेवाचा डोंगर आहे. हा बघा, हा देव वनदेवाचा डोंगर आहे.
झुमकावून मित्रांनो, वनदेवाच्या डोंगराच्या इकडचा मित्रांनो हा एक डोंगर आहे. हा पूर्ण आपला दौंड्या डोंगर आणि ह्या दौंड्या डोंगराच्या पायथ्याशी असलेले हे भैरवनाथाचं मंदिर. तर इथे जंगलामध्ये भरपूर असे वन्य प्राण्यांची आपल्याला बोर्ड देखील बघायला भेटतात. बिबट्या, वानर, शेकरू, तसेच वाघ,
चायला थांब, माझ्या गाडीची चावी कुठे गेली?
सांबर, कोल्हा, मोर, बेकर, रानडुकर, तरस अशा प्रकारे अनेक प्रकारचे आपल्याला इथं जनावरं देखील बघायला भेटतील जंगलामधली. मित्रांनो, आपण मंदिराच्या आत आल्यानंतर आपण भरपूर अशी झाडे बघितली. तसेच आपल्याला इथं काही बोर्ड लावलेले दिसतात. बिबट्या, वानर, शेकरू असे अनेक प्रकारचे आपल्याला इथं बोर्ड देखील बघायला भेटतात. तर वाघ, कोल्हा, मोर, बेकर, त्यानंतर रानडुकर, तरस अशा प्रकारे अनेक प्राणी आपल्याला वन्य प्राणी इथं आपल्याला देखील भेटू शकतात जंगलामध्ये. तर मग आपण जाणार आहेत आता मंदिराच्या समोरचा परिसर बघायला. तर आपण इथं असं देवाकडे आल्यानंतर आपल्याला असे दोन बाकडी क सुरुवातीला लागत, म्हणजे काही लोकांना बसण्यासाठी लोकांना बसण्यासाठी असे बाकडी तयार केले. तर इकडे पण आता बसायला त तयार केलेलं. आणि इथं आपल्याला बोर्ड लावलेलं देखील आहे. हँडल पाहायला भेटले अखंड हरिनाम तज्ञ यज्ञ सोहळा, देवळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. म्हणजे इक इथं अखंड हरिनाम सप्ताह सोहळा केलेला, तर म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह होऊन गेलेले. तर मग आपण इकडे छोटे छोटे मंदिर आपण आपल्याला देखील इथं पाहायला भेटतील. इथं वन्य प्राण्याची बोर्ड परत इथं आपल्याला पाहायला भेटतात. आणि इकडं पायऱ्या बनवल्या, इकडं क जाणार आहेत आपण बघायला कोणत्या मंद मंदिरेवरती. तर इथं आपल्याला दीपमाळ बघायला भेटले. दीपमाळसुद्धा मंदिराच्या समोर आपल्याला चांगली अशी दीपमाळ आणि छोटे मंदिर आहे तिथं, एक आणि दोन. तर मग आपण आतमध्ये मंदिरात बघणार आहेत काय आहे आधी. तर इथं आपल्याला मंदिरामध्ये देव देवबाप्पा दिसलेले भेटलेले आहेत. आणि परत इकडं शेजारी एक मंदिर आहे, त्याच्यात आपण पाहणार आहेत.
इथे एक छोटासा मंदिर आहे आतमध्ये, तेव्हा तिथे लाईट वगैरेची सोय केलेली आहे आतमध्ये. आणि इकडं सभा मंडप आहे आणि तिथं ते बोर्ड आहेत आणि एक टाकी बिकी आहे पाणी पिण्यासाठी. ते बघा प बघू शकतात ती पाण्याची टाकी. तर आपण कळस बघूया देव मंदिराचा. हा समोर जो आहे तो मित्रांनो भैरवनाथाचा कळस. तर आपण दीपमाळ बघून झालेली इथली. आणि मंदिराचा समोरच असं मोठा असं एक प्रकाराचा तर झाड देखील वगैरे, ती कटिंग वगैरे. आणि कोणताच इथं कचरा मंदिरापाशी पडलेला नाही बघा. तुम्ही बघू शकता इतकं मोठं झाड आहे तरी खाली कचरा पडलेलाच नाही. आणि बोर्ड बिर्ड इकडं देखील आहेत, सगळीकडे आपले वन्य प्राणीचे बोर्ड लावलेले आहेत. तरी इकडं घुबड, धामण, वाघ, रानमांजर, ससा, रानडुकर आणि बिबट्या हे अशा प्रकारे बोर्ड लावलेले आहेत. आणि या संपूर्ण मंदिराच्या समोरचा सभामंडप. तर आपण ही पहिल्या सुरुवातीला इकडे जाणार आहेत, पण मग आधी आपण देवाचे दर्शन घेऊन मग आपण ह्या पायरीने वरती जाणार आहेत. त्याआधी प्रत्येक मंदिरासमोर असलेल्या असलेल्या महादेवाचा नंदी, म्हणजे प्रत्येक मंदिरासमोर असं दगडाचा नंदी बनवलेला जातो.
तर रेडी.
तर मित्रांनो फायनली आपण पोहोचले भैरवनाथाच्या मंदिराच्या आतमध्ये. तर तुम्ही बघू शकता अशी ट्रॉफ्या वगैरे लावलेल्या लावलेल्या आहेत, म्हणजे इकडे नंबर वगैरे आणलेले असतात, म्हणजे पहिलं सामन्यामध्ये. तर अशा प्रकारे मंदिरामध्ये ठेवल्या जातात ते ट्रॉफ्या वगैरे. तर चला मग आपण आता नारळ फोडूया म्हणजे देवासाठी. येऊ दे इकडं आधी येऊ दे. पेटलीच नाही चालेल का?
हम्म.
लगेच
फोड.
मी बाहेर आला. सायला बघ इथे. ओके.
हम्म. हम्म.
फायनली आपलं आता नारळ फोडून झालेले ना. आपण आता जे बाहेर असतात देव वगैरे त्यांना आपण एक एक शरीर तुकडा आपण ठेवणार आहे सगळीकडे नाही का, सगळे जिकडे असेल त्यांना तिकडे. तर मग अशा प्रकारे जिकडे आपल्याला दिसतील तिकडे आपण एक एक शरीर तुकडा ठेवला जातो सगळ्या देवांनी. इकडे पाठवलेच मित्रांनो. फायनली असं आपण मारुतीचे मंदिरापासून आपण बघणार आहेत भैरवनाथाचा कळस. हा समोर आहे भैरवनाथाचा कळस, तुम्ही पाहू शकतात. भरपूर आता छानपैकी आपल्याला इथून दिसतो आणि पूर्ण असं आपल्याला दौड्या डोंगराची पर्वतरांग आपल्याला स बघायला भेटते आणि वराडे डोंगर देखील बी इथून आपल्याला या मंदिरापासून आपल्याला बघायला भेटतो. आणि हा आहे देवळगावचा संपूर्ण परिसर. चला आपण आता मंदिरामधला आतला बघणार आहेत, मंदिरामध्ये काय काय. फायनली मित्रांनो मंदिरामध्ये आतमध्ये आलेले आपल्याला आणि आपण संपूर्ण भैरवनाथाचं दर्शन घेतलेले. आणि वरती देखील जे खेळाडू असतात म्हणजे ज्या ज्या गावचे ते अशा ट्रॉफी आणून मंदिरावर देवाच्या मंदिरामध्ये ठेवतात. कारण जेवढी ट्रॉफी वगैरे देतात, काही मंदिरासाठी दान करतात, ते सर्व इथे ठेवलं जातं वरती. आणि हा आपला एक कालभैरवनाथ देवळे गावचं देवस्थान. संपूर्ण असं मंदिराच्या मागच्या साईडचा परिसर, मागच्या साईडचा आपण बघणार आहेत. आणि सव्वा डावड्या पूर्ण असा सह्याद्रीचा दौंड डोंगर. आणि काही वर्षापूर्वी वर्ष झाले या डोंगरावरती एक इटालियनचा विमान पडला होता हे डोंगरावरती. तर आपल्याला इथे देखील भरपूर प्रमाणात आपली झाड जंगल असं बघायला भेटतंय. आणि या जंगलामध्ये अनेक अशी हे बघा बायाचं झाड, त्याला शेंगा वगैरे आलेले आहेत, चाफा पण आहे आणि भरपूर अशा मोठ्या प्रमाणामध्ये इकडं जंगल आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की क कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आणि असंच व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करायला विसरू नका. चला मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय. ओ.